ह्या टायमिंगला. चला या, कोणी आहे का बघा बघा पटपट पटपट, कारण जास्त वेळ नाही आता, काय 7-8 मिनटंच आहे, जास्त वेळ नाही थांबणार मी पण, कारण 12 वाजायला लागले, डाटा रिमेनिंग होतं नंतर, कारण वेळ खूप झालेला आहे. कारण आता 12 वाजत आलेले, तर 12 12 तर म्हणलं बघा आता कोण आहे ह्या वेळेला, बघा म्हणलं ह्या 12च्या टायमिंगला नसतील कोणी, असतील तर काही अडचण नाही आपल्याला. 1 मिनिट झाला, एक पण नाही, म्हणजे याचा आता सगळे झोपले असं वाटतंय, सगळे झोपले. असो, एक तर चालू एकच, फक्त एक, ओनली एक का? 2 मिनिटापर्यंत वेट करू. 2 मिनिटापर्यंत नाही आलं तर आपलं लाईव्ह स्ट्रीम इथंच एंड करू, आपण झोपू सगळे. 16. चला फास्ट कमेंट करायचे तर जे पण लाईव्ह आले त्यांनी, आणि जे पण फास्ट लाईक करेन आणि कमेंट करेन त्याचं नाव संपूर्ण घेतलं जाईल. <clears throat> पटपट पटपट जे पण कमेंट करते त्यांच्यासाठीचं स्पेशल लाईव्ह आहे. संध्याकाळी आता 12 वाजत आले आणि फायनल पब्लिक किती जाते लाईव्हला हे पण चेक करायचं आपल्याला 12च्या टायमिंगला. एन नाईक यस मीच आहे बाबा एकटा. ओके दादा, आपण लाईक पण करायचं, तुम्ही आलात म्हटलं तर लाईकच करायला पाहिजे, तुम्ही एकटेच आहेत म्हटलं लाईक एकदा करा दादा. तुम्ही पण कुठून आहेत ते पण सांगा, आणि वरती 3 डॉटर जा आणि छानपैकी एक लाईक पण ठोका जोरातपैकी, जर येता जमत असेल तर करा लाईक, असं काय नाही जबरदस्ती नाही, पण तुम्ही तर करताल अशी अपेक्षा आहे. तुम्ही नका कमेंट करू, जरा शांत बसा. <clears throat> N Naik yes, तुम्ही लाईक करताय का दादा? लाईक पण करा. 167 या पण टायमिंगला आता कोण कोण कमेंट करताय बघू. सगळे फ्रीज असतात ह्या टायमिंगला, लाईव्हला जे असतात ते सगळे फ्रीज असतात, त्याच्यामुळे कमेंट पण पडतील अपेक्षा आहे. बिंदास्त कमेंट करायची सगळ्यांनी, फास्ट फास्ट. जे पण कमेंट करेल त्याचं नाव घेतलं जाईल, लाईक करेल त्याचं पण नाव घेतलं जाईल. बघू आता किती जण करतात आहे, किती जण कमेंट पण करतात आहे. जे पण कमेंट करतील त्यांचं स्वागत आहे, जे पण सबस्क्राईब करतील त्यांचं पण स्वागत आहे, लाईक करतील त्यांचं पण. 120 बाबा रिटर्न दा लाईक नाईक एस नाईक, हां नाईक नाही लाईक नाही केलं अजून पण ठीक आहे. जे पण लाईक करतील कमेंट करतील त्यांचंच आपण नाव घेतो आहे, असं कोणाचं पण नाही, कारण लाईव्हला सगळे दिसतात, आकडा दिसतो 120चा, पण तिथं काही दिसत नाही कोण आहे त्यांचं नाव नाही ना घेत. लाईव्हला कोण जॉईन झालं हे दिसत नाही, ओनली आकडा दिसतोय, पण कमेंट केले तर सगळं दिसतंय डायरेक्ट डिटेल, म्हणजे कोणी कमेंट केली, कोण आहे काय सगळं दिसतंय. त्याच्यामुळे मी सांगत असतो प्रत्येकाला की बिंदास कमेंट करायची, न लाजता, लाजायचं काही प्रॉब्लेमच नाही, कारण आपली माणसं आहेत, आपल्या माणसासोबत बोलायला कसलं लाजायचं, कमेंटमध्ये काय बोलायला लाजायचं नाही. बघू एवढ्या बोलल्यानंतर पण आता किती जण कमेंट करतात. कमेंट जर केली तर ठीक, नाही तर मग आपला लाईव्ह एंड.
<clears throat> चला पटपट, कोण आहे अजून? 226, 133हून डायरेक्टली 226 म्हणजे डबलच आकडा वाढला म्हणायचा की दादांनो. आता एवढ्या जणांत जर कमेंट जर पडत नसतील तर मग म्हणायचं की नुसतं आपल्या हो सहज चालते म्हणायचं आपल्या लाईव्हला. कमेंट केली तर ठीक आहे, त्यांचं नाव घेऊ आपण. 226, अजून आकडा वाढतोय का कमी होतो याच्यावरून कळलं. आता आकडा जर वाढला तर चांगलं आहे आणि कमेंट पडले तर ते पण चांगलंच आहे आणि सबस्क्रायबर पण वाढतीलच अपेक्षा तर आहेच तुमच्याकडनं. पण ठीक आहे, बघू आता काय होतं आहे ती पुढे. 87वर म्हणजे रिव्हर्स आली. ओके, जाऊ द्या उद्या. सगळ्यांचे म्हणजे सगळ्यांचा विषय असतो आहे, लाईव्हला थांबायचं की नाही थांबायचं सगळ्याचा वैयक्तिक प्रश्न असतो हा, कोणाला पण जबरदस्ती वगैरे नाही करता येत. त्याच्यामुळं जे येतील ते येतील, जे आपले आहेत ते येतील, जे नसतील ते जातील, असं काय नाही. पण एकदा व्हिजिट देऊन चालले म्हणजे खूप आपलं नशीब आहे म्हणायचं. 87 to 59 वाढले. अजून कमेंट कोण करणार ह्या टायमिंगला, कोण कोण कमेंट करणार त्यांनी पण कमेंट करा. बघूया टायमिंगला कोण कोण ॲक्टिव्ह असते, कोण कमेंट करतं आहे, कोण लाईक करतं आहे. एक लाईक आलं ते अनलाईक झाले, परत एकदा जाऊ दे, चुकून झालं वाटतं लाईक कोणाकोणा तरी. बघू आता कोण कोण करतंय. कमेंट करणारे कोणी जागे नाहीत का? सगळे झोपले कमेंट आपले? कमेंट ब्लॉकर सगळे झोपले का? कमेंट ब्लॉगर असं म्हणल्या बरोबर वाटत नाही. सगळ्यांचं आपण एवढं बोलतोय, कमेंट करा म्हणतोय, इग्नोर करतात, कमेंट नाहीत करत, बघतात जातात, बघतात जातात. ठीक आहे, ज्याची त्याची इच्छा असते. श्रीराम शिंदे झिरो रे झोरे भावा, झोरे भावा असं नाही दादा, कमेंट नाही करायची श्रीराम अशी. अजून एक बॅड पडली का काय? हां, भुवन भाम, भुवन बाम, तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला जी शिकवण दिली, जे तुमच्या वडिलांनी आईने एवढं मेहनत करून तुम्हाला ज्या पृथ्वीवर आणलं आणि तुम्हालाच अशी शिकवण दिली असेल की कोणाच्या लाईव्हला जायचं अशी काहीतरी कमेंट करायची, तर तुम्ही खूप नशीबवान आहात म्हणायचं का नाही कमेंट करता, कारण त्याच्यातून तुमची शिकवण, परत तुमचे संस्कार, तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला हे जे शिकवलं सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या याच्यातून दिसूनच येतात का नाही काय? जर तुमच्या आईवडिलाचे हे संस्कार असतील तर तुम्ही अशा कमेंट बिनधास्त करा, असं काय नाही. परंतु माझ्याच लाईव्हला नाही, दुसरे माझ्या हेला केली पण दुसऱ्याच्या ह्याला करू नका अशी अपेक्षा आहे. आता बघू तुमच्यात किती हे येते. जर तुमच्यात रिस्पेक्ट असेल तर बॅक कमेंट करा, काय असेल काय अडचण. अजून जर करायचं असेल तर करा, पण ह्याच्यात तुमच्या आईबापाचे संस्कार दिसतात. जेवढे जे 200 जण बघतात आहे तेव्हा तुमची अशी कमेंट बॅड दिसते. तर मला अशी एक तरी दिसते का हो कमेंट की कोणी बॅड कमेंट केली आणि तुम्ही सरळ आले की वर तोंड करून काहीतरी कमेंट करताय, काहीतरी मनाला लाज वाटू द्या. आपल्या आईवडिलाचे संस्कार काय आहेत आपल्यावर, आपले कुठं चाललो आपण, कोणती कमेंट करतोय.
हो ना, तेच म्हटलं, कारण तुझ्या आईबापाचे संस्कार पण कसं आहे ना, कमेंट असे मला मला पण तुझ्यासारखे बरेच भेटतात. शंभरात एकच भेटतो, 99 जण चांगले भेटतात, पण तुझ्यासारखा एकच बिना संस्कारी भेटतो आणि तो असा कमेंट करतो. कारण तुझ्या आईवडिलाला समोर ठेवून एकदा बघ, आज आपल्याला काय शिकवलं तुम्ही. एकदा विचार तुझ्या आईबापाला, मग कळेन तू काय शिकवलं आहे काय नाही. चांगलं जर शिकवलं तर चांगलंच बोल, वाईट जर शिकवलं असं तर असंच बोल. काय मला काही प्रॉब्लेम नाही. कमेंट जरी केलीस तरी मला काही प्रॉब्लेम नाही, कारण ही कमेंट फक्त मला दिसते, सगळ्यांना दिसत नाही दादा. कारण मी तुला रिस्पेक्टलीच बोलतो, मी काय कोणाला शिव्या वगैरे देत नाही मला, आणि मला येत पण नाही तसं. परंतु आपल्याकडून जे चांगलं सांगायच्या गोष्टी ते आपण सांगत असतो. पण तू जर कोणाच्या लाईव्हला असे जर कमेंट करत असशील तर तुझ्यासारखं मूर्ख तुम्हीच का नाही का ना. VK creation आहे दादा, लाईक करा दादा. VK creation like पण करा. ह्या टायमिंगला आता बघायचं होतं मला किती जण लाईव्ह आहेत, आपले किती जण सपोर्ट येतात ते, परंतु काय जण आले तिथं. दादा तुला बोलण्याचाच उपयोग नाही, कारण तुझी शिकवण तशी दिलेली. गुड नाईट दादा, VK creation good night, काही अडचण नाही. एकदा जाऊन ID माझी चेक कर, किती सबस्क्रायबर आहेत काय ते, मग कळेन तुला. आणि चॅनल काय काय नाही एकदा चेक कर. कसं असतंय ना, काही जर आपण काही जर वेगळं करायला गेलं का असे नमुने भेटतात आणि त्यांना काही भीक घालायचं नसतंय कोणाचं, आणि नाव घेऊन मोठं करायचं पण नसतंय. ठीक आहे, कारण मला असे तुमच्यासारखे लय जण भेटतात, पण मी हे विषय घेत नाही, सोडून देतो तिथली तिथं. कारण पुढं जर जायचं असं मग पुढं आपण जर पुढं जर काय जर करायचं म्हणून ठरवलं तर असे वाटत बरेच जण येतात, त्याला सोडून द्यायचं. आता PRS vlog good night दादा, गुड नाईट. फॅक्टॅग मालक आज लाईव्हची नाईट शिफ्ट आहे का? नाही दादा, मागाशी जरा मूडच नव्हता बोलायचं, त्याच्यामुळे मी लगेच नाही का लाईव्ह एंड केला जरा थोडा वेळाने. आणि तुम्हाला कोण बोललं की लाईव्ह एंड करतोय, जरा मूड नाही बोलायचं, परंतु आता राहुल नाही चला म्हणलं आहे का बघा आपले कोणी, पण आहेत आपले सपोर्टर. ओके, तुमचे ठीक आहे, तुम्ही चांगला सल्ला दिला आहे बरं का, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद आपलं. कारण आपण चांगले सल्ले घेतो आणि चांगले देतो पण. कारण असं कसं असतंय, तुम्ही बोललात त्याच्यात पण जरा दोन चार शब्द वेगळेच बोललात, जाऊ दे, ती तुमची शिकवण नाही का, बरोबर आहे का नाही, त्याच्यात तुमचे संस्कार शिकवण दिसून येते. ठीक आहे, तुमचं नक्की ऐकल मी नक्कीच. एकदा काय कर, चॅनलवर जाय, एकदा सबस्क्रायबर बघ, एकदा कोणत्या पण व्हिडिओ टिक करून बघ. दादा माझं चॅनल मॉनिटाईज झालं रे. कारण असे काय असे एवढं बोलून मॉनिटाईज होत नसते, काहीतरी त्याला पण काहीतरी केलेलं असतंय. दादा आमचा सपोर्ट आहे, आपलं काम चालू ठेवा. हो दादा, तुमचा सपोर्ट आहे म्हणून काय जण असे शंभरात एक जण भेटत असते, त्याला वाटलं माझं चॅनलच मॉनिटाईज वगैरे नाही झालेलं. दादा मी पण मेहनत केली म्हणून इथपर्यंत आलो आहे. 28,000 सबस्क्रायबर झाले तर उगाच नाही झाले रे.
विजय पाटील हाय दादा. कारण एवढे जण कमेंट करतात चांगले आणि तू एकटाच असा त्यांच्यामध्ये एकटाच असा दिसतोय म्हणजे विचार कर ना आपण कुठे आहेत. त्याच्यावरून दिसतंय. एकदा तूच विचार कर आपण कुठे आहोत, काय बोलतोय ते. जाऊ दे, तुला काय बोलण्यात मजाच नाही. चला कोण कोण आहे अजून सगळ्यांनी फास्ट कमेंट करायचे. जे पण कमेंट करते त्यांच्या आपण सगळ्यांना बोलतोय. अरे तुला काय प्रॉब्लेम आहे? तुला जर नाही करायचं तर जाव की, कशाला बडबड करतो दुसऱ्याच्या लाईव्हला येऊन? असं नाही काय बोलायचं दादा. कसं असते ना, आपण हे कर. MK academy हाय दादा. सो PRG vlog हॉस्पिटलमध्ये का दादा तू? DRS या टायमिंगला एवढे मोठे आहेत म्हटलं खूप झालं आपल्याला. एकटा खरं बोलतोय तेच टाकतोय तुला. ओके ना, काय अडचण? मी कुठं तुला नाव ठेवतो, चांगलेच म्हणतोय, चांगला सल्ला दिला म्हटलं तुला. 71. तो एकटाच खरं बोलतोय, बाकीचे सगळे चूत आहेत नाही का यूट्यूबवर वापरणारे. काय तू दादा असं नाही बोलायचं, मजाकमध्ये सोडून दे, पण कोणालाच नाही बोलायचं. लिहू बघ. अरे तुला आधी एकदा टाईप करता येते का? एकदा बघ ना चुत्या, एकदा बघ ना किती वरती तुझ्या डोळ्यात काही गेलंय का? MK academy झोपारावा पण आता. हो दादा झोपायचं तर आहेच. तुला तुला साधं मराठी टाईप करताना लिहू बोलतो लिहू चुत्या. आपल्याला आधी बोलता ना आणि दुसऱ्याला कमेंट करतोय. अरे तुला मी काय आमंत्रण, तुला काय एखादी मोठी पत्रिका वगैरे काय पाठवलं का माझ्या लाईव्हला जॉईन हो ये? का तुला निमंत्रण वगैरे फोन वगैरे आला तर माझ्या लाईव्हला उठलाय आलाय आणि काहीतरी बोलतोय. तुला साधं मराठी टाईप करताय ना, लिव करतोय लिव, काय कमेंट करतोय. अरे आपल्या आधी आधी आपण कुठे ते बघायचं असते दादा. कुठे राहता तुम्ही दादा? बीड महाराष्ट्र. कारण आपण कुठे बोलतोय काय ते पण बघायचं असते. असं काहीतरी आधी मराठी शिकून घ्या बोलायची, नंतर कमेंट करा दुसऱ्याच्या लाईव्हला. वेदांत भाऊ जाऊ दे. ओके दादा, आपण कुठं भांडणं करतच नाही ती सांगतोय, कारण तो टाईप तसं करतोय, लिव म्हणतोय लाईव्हला लिव. त्याला टाईपच करता येईना आणि दुसऱ्यासोबत बोलायला लागलाय काय. त्याला जर त्याची भाषाच कळेना काय बोलायला लागलं आपण, मग त्याच्यातूनच दिसतोय तो किती हुशार आहे. आणि दुसऱ्याच्या लाईव्हला उठलाय आणि करतोय.
फॅक्ट टॅग मालक, अशा लोकांमुळे तुम्ही आमचा वेळ वाया घालवत आहात. नाही दादा, जाऊ द्या, त्याची कमेंटच वाचत नाही. ते तुमच्यासाठी दिली सोडून, द्याला वाऱ्यावर सोडून जाऊ द्या. बोला तुम्ही सगळे. लिहू नाही व्हायचा, सगळ्यांनी लिव बघायचा, लिव बघायचा सगळ्यांनी live. Okay, MK academy, okay MK academy दादा तुम्ही पण लाईक करायचं वरती लाईव्हला, कारण दुसऱ्यासारखं नाही तुम्ही, तुम्ही चांगली माणसं सगळे. कारण 100त एक आपल्याला असा भेटतो. जाऊ दे, विषय द्या सोडून, कशाला लांब व्हायचे नाही का. आपला लिव सगळ्यांनी बघायचा दादा, लिव सगळ्यांनी बघायचं, तसं जायचं नाही. मी नवीनच ऐकलं बाबा, आज शोध लागला काय की लाईव्हला लिव म्हणतात, लिव टाईप करता येणार, दुसऱ्याच्या लाईव्हला बोलता येऊन जाऊ दे. असतात एक एक नमुने. तू काय हिमालयान फोन पडला का काय? हिमालयातून आला काय की डायरेक्टली तू? तिकडे सगळे जसले आले असते तिकडूनच आला वाटतं तू हिमालयातून. <laughs> लिव म्हणे, लिव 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 किती तर 71 लिवला बोलतोय. कशाला इज्जत घालून घेतोय रे स्वतःची? उगं कशाला, उगं नको ना, जाऊ दे, जाय तू झोप तू. उगं स्वतःची इज्जत घालून घ्यायला लागलाय घेणं देणं. लिव करा, लिव कमेंट कोण करतं? लिव लाईव्हला लिव आलंय नवीन, करा लिव कमेंट फास्टमध्ये, त्याला कळू द्या लॉंग फॉर्म काय होतं. लिव कमेंट कोणाकोणाला टाईप करता येते दादा? लिव करा बरं, कोणाकोणाला येते बघू. <clears throat> गेलं बघ सगळे तुझ्याकडे आले वाटतं सगळे, जाऊ दे, सगळे तुझ्याकडे आले आता, येते ना एक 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 एक, काय अडचण नाही. बोर करायला समजते. लिव लिव करा फास्ट, लिव लिव. राणा रेडी भावन भाम, very good. Fact tag live, fact tag live. लाईव्हचा नवीन शोध लागलेला लिव म्हणून. दादा सगळ्यांनी लिवची कमेंट करा आता. आला तुझ्या अवकाधीवर, बरोबर आहे. कारण स्वतःची स्वतः अवकात दाखवणारच नाही का, कारण असे अवकात दाखवतातच शेवट तिथंच येतात सगळे. कारण आपण काय तुझ्या घरच्यावर तर काही गेलेलं नाही, कारण तू गेलाय आता, तुझे ते शिकवण नाही, तिचं काय नाही. हम्म.
जाऊ दे, त्याला कमेंट करू दे, काय करायचं कसं असतंय. कायमचंच काढून टाकला. हाईड मारला तेव्हा आता आकाशातच गेला, जाऊ द्या. ए बा भुवन भुवन काय पण कशाला बोलतोय पण तू. रिपोर्ट करा दादा, तुम्ही सगळ्यांनी रिपोर्ट करा त्याला, एक एक सगळ्यांनी फास्ट रिपोर्ट करा. कोण कोण रिपोर्ट करतंय, अजून कोण कोण करतंय? 112 वे गवटेने केला आहे. अजून कोण कोण रिपोर्ट करणार आहे त्याला फास्ट रिपोर्ट करा. जे पण आपले सपोर्टर आहे चांगले त्यांनी फास्ट रिपोर्ट करायचं त्याला, कारण अशाला यूट्यूब भीक घालतच नाही, कारण यूट्यूब पण सेक्युअर आहे. आणि अशा जर कोणी फालतू कमेंट करत असेल ना तर त्याला रिपोर्ट बसतो. आता कोण कोण करतंय बघू, सगळे आपले चांगले सपोर्टर आहेत, फास्ट रिपोर्ट करा. कोण कोणी केला आहे आणि त्यांनी पण कमेंटमध्ये सांगा फास्ट, कारण आपण तर काही कोणाला वाईट बोलत नाही, सगळ्याला चांगलंच बोलतोय. परंतु काही जण असतात, जाऊ दे विषय द्या सोडून, परंतु त्याला रिपोर्ट. व्यास गावठे टेक्निकल फार्मिंग भाऊ, लाल कोळीवर फॉर्म्युला काय आहे? लाल कोळीवर फॉर्म्युला म्हणजे दादा काय म्हणते? जय श्रीराम भाऊ, जय श्रीराम. लाल कोळीवर फॉर्म्युला काय आहे काय मला नाही कळत आता काय म्हणताय. जय श्रीराम दादा, जय श्रीराम. चला उशीर पण झालाय, झोप आलेली पण म्हटलं चला कोणी आहे का म्हणून सहज आपला आलतो. झोपायचंय, सकाळी लवकर उठायचंय, शेतात जायचं फिरायला. मला यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे. करा ना दादा, चांगलं करा. रेडमेड पॉलिस टेक्निकल फार्मिंग, तुम्ही तर फार्मिंगच करताय दादा, मला विचारताय, असं नाही करायचं. तुम्ही शेतकरी चांगले हे तर तुम्ही तर टेक्निकल म्हणून हे केलं आणि मला विचारताय, म्हणजे माझं म्हणजे हे घेता का तुम्ही? तर असं नका करत जाऊ.
चला सगळ्यांना गुड नाईट, जय शिवराय. झोपा सगळे आता, मला पण झोप आली. मयूर गौरव भाऊ, आज माझा बर्थडे आहे पण विश करायला कोण नाही. भावा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. <clears throat> चांगली तुझी आयुष्याची चांगली प्रगती हो, तुला चांगलं जॉब वगैरे भेटो, तुला चांगली बायको भेटो, तुझा संसार चांगला हो. अजून काही शुभेच्छा पाहिजे का दादा तुला? जे आपल्याला येतात ते बोलून जातो मी, कारण असं नाही की बोलता येत नाही. असं बोल, जे वाटतं मनाला, जे आपल्याला वाटतं तेच बोलतोय. मला माझा एक प्रश्न आहे, 3000वर मॉनिटाईज केल्यावर ते 4000वाला मॉनिटाईज परत झिरोपासून सुरू होतो का? नाही, असं काय नाही. 3000वर जरी केलं तरी तिथं ते होतं आहे, परंतु 1000 झाल्यानंतर 4000 आपला काउंट होऊन जातो आहे. असं काय नसतं 3000वर केलं म्हणजे झिरो होतं, असं नाही होत. भाऊ, शेती करता तुम्ही, माहिती असेल तुम्हाला, लाल कोळीसाठी काय वापरत? दादा, आमच्याकडे लाल कोळी नाहीच, तसं काहीच नाही. आमच्याकडे ब्लॅक आहे सगळं, लाल वगैरे काय नाही, लाल माती नाही आमच्याकडं. लाल कोळी तर तसं आमच्याकडे शब्दच नाही, त्याला काहीतरी दुसरा शब्द असेल. MK अकॅडमीकडून पण दादा तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा आहेत, एकदा रीड कर. ब्लॅक ट्रिप्स हा ब्लॅक. चालतंय ना दादा, यूट्यूब चॅनल चालू कर, चांगलं त्याच्यावर कंटेंट टाक काहीतरी, हे म्हणजे वेगळं कर. होतंय चालू यूट्यूब चॅनलला, काय नाही. सिनियर बॉय हॉट हॉट हो भूट ॲप. चला सगळ्यांना आता झोपा, आता मला पण झोप आली. गुड नाईट सगळ्याला, जय शिवराय. भेटू नंतर उद्या नेक्स्ट लाईव्हला सगळ्यांना. तोपर्यंत बाय, गुड नाईट. सगळे निवांत झोपा, सगळे निवांत सकाळी उठा. सगळ्यांना बाय, गुड नाईट, जय Shivray. Good night, sweet dream, take care. अजून काय ह्याच्यापेक्षा जास्त काय बोलता येत नाही. सगळे निवांत झोपा. ओके, बाय सगळ्यांना.